Mohone येथील NRC परिसरात चित्ता पाहण्यात आल्याने खळबळ, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. मोहोने गावातील NRC परिसरात चित्त्यासारख्या वन्य प्राण्याचा वावर आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. अदानी कंपनीच्या सुरक्षा रक्षकांनी रात्री गस्त घालत असताना जंगलातील भागात त्यासारखा प्राणी फिरताना पाहिला. या घटनेचा व्हिडिओ शिवसेना पक्षाचे विभाग प्रमुख अंकुश रामचंद्र जोगदंड यांनी सोशल मीडियावर शेअर केल्याने तो व्हायरल झाला आहे. सदर प्रकरण गंभीर असून जोगदंड यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. आपण व आपल्या शाळकरी मुलांनी प्रवास करताना विशेष काळजी घ्यावी, कुणीही गैरसमज पसरवू नये आणि वनविभागास सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. NRC परिसर वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक वावराचा भाग असल्याने यापूर्वीही येथे हिंस्र प्राणी दिसल्याच्या तक्रारी आल्या होत्या. मात्र चित्त्यासारखा प्राणी थेट वस्तीच्या जवळ दिसल्याने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वनविभाग आणि स्थानिक प्रशासनाने तात्काळ पावले उचलावी अशी मागणीही नागरिकातून होत आहे. याबाबत कल्याण येथील वन खात्याचे अधिकारी निलेश आखाडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी याबाबतची माहिती आपल्याला मिळाली असून माहिती मिळताच या बीटचे कर्मचारी यांनी सानप, भाऊसाहेब यांसह कर्मचारी त्या ठिकाणी पाहणी करून येथील नागरिकांना खबरदारी घेण्यासाठी सूचना करण्यात आल्या आहेत असे सांगितले. तसेच मानवी वस्तीत बिबट्या आल्यानंतर फार वेळ न थांबता 6 ते 7 किलोमीटर तो लगेच लांब निघून जातो असे देखील त्यांनी सांगितले. नागरिकांनी घाबरण्याचे कारण नसून तरी देखील दक्षता घ्यावी असे ते म्हणाले.